हा, नमस्कार, मी Milind Vajarkar, Marathwada regional secretary M S M R L. आम्ही आज इथे जे काम एकवीस तारखेला ज्या चार कामगार संहिता अम, केंद्र सरकारने व राज्य सरकारने लागू केल्यात, त्याच्या विरोधामध्ये कलेक्टर ऑफिसमध्ये निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. त्यामध्ये स- आम- आम्ही जे वैद्यकीय प्रतिनिधित्व ते Sales Promotional Employee Act nine nineteen seventy सिक्सच्या अंतर्गत येतो, पण तोच ऍक्ट याच्यामधनं वगळण्यात आलेला आहे. त्यामुळे आम्हाला जे काही लिव्ह रूल्स भेटायचे ते लिव्ह आज आम्हाला अशी ब- गत झालेली की आम्हाला जर आज रजा घ्यायची असेल तर आम्हाला जोपर्यंत आमचा मॅनेजर ती रजा अप्रूव्ह करणार नाही, ती कितीही इमर्जन्सी असो, त्याशिवाय आम्हाला ती लिव्ह भेटू शकणार नाही. त्याचप्रमाणे आमच्याकडे फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट आणतायत, ज्यामध्ये की ते अ, अकरा महिने किंवा बारा महिन्याचा बॉन्ड करणार आणि बाराव्या महिन्याच्या आत किंवा बाराव्या महिन्यानंतर ते आम्हाला डिस्कंटिन्यू करू शकतात. त्यामुळे आमचं भविष्य हे अंधारात आहे. नवीन येणारी पिढी हे याचं भविष्य सुद्धा याच्यात अंधारात आहे. त्यात त्यांनी सांगितले की बुवा जुने जे काही का आहेत कामगार, जे वैद्यकीय प्रतिनिधी, त्यांना फिक्स टर्मचा काही इम्पॅक्ट पडणार नाही, पण त्यात तसं नाही आहे. ते याच्यामध्ये सुद्धा त्यांनी काही म, म, ल- छुपे कायदे टाकलेले आहेत. तर हे सर्व काढून आम्हाला Sales Promotional Employee Act nineteen seventy six जो आम्ही एवढ्या मेहनतीने, आम्ही संघर्षाने मिळवला होता, तो तुमचा तो तो आमचा आम्हाला बहाल करावा, ही आम्हाला आमची सरकारला विनंती राहील.
काय मागण्या होत्या काय?
अ, आज आम्ही म- महाराष्ट्र वैद्यकीय प्रतिनिधी नांदेड संघटना अ, यांच्यातर्फे माननीय जिल्हाधिकारी अ, साहेबांना एक निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. त्याचं स्वरूप असं आहे की एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला केंद्र सरकारनं अ, लेबर लॉ जे इम्प्लिमेंट केलेले त्या अंतर्गत आम्हाला सेल्स प्रमोशन एम्प्लॉय ॲक्टपासून वगळण्याचा प्रयत्न केंद्र सरकारनं केलेला आहे. जर सेल्स प्रमोशन एम्प्लॉय ॲक्टमधून आम्हाला जर वगळण्यात आलं तर आमचे मूल मूलभूत जे अधिकार आहेत ते आमच्यापासून हिरव हिरावल्या जाऊ शकतात. तर ते केंद्र सरकारनं करू नये या रास्त मागणीसाठी आज आम्ही सर्व पदाधिकारी नांदेड शाखेचे इथं सा कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही विनंती करतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून, जी आमची रास्त मागणी आहे की हे लेबर कोड जे इम्प्लिमेंट केलेले आहेत त्यामध्ये आम्हाला जे वगळण्यात आलेले सेल्स प्रमोशन एम्प्लॉय ॲक्टमधून ते थांबवण्यात यावं, अन्यथा आम्ही मोठं आंदोलन उभं करणार आहोत. पूर्ण भारतवर्षात आमच्या जवळपास एक लाखहून अधिक सभासद आहेत. महाराष्ट्रामध्ये दहा हजार आहेत, तर नांदेड शाखेमध्ये आम्ही सहाशेहून अधिक सभासद काम करतो. जर आमची रास्त मागणी मान्य नाही झाली तर आम्ही नक्कीच रस्त्यावरच्या मोठं आंदोलन लवकरात लवकर इम्प्लिमेंट करू.